माझं नाव प्रकाश संतोष चव्हाण, गाव पळसवडे, तालुका मान, जिल्हा सातारा. मला एकच गोड वाटतं की खिलार गाय पाळण्याची मला हौस असून माझ्या हे अगदी प्रपंचात म्हणजे ह्या गायपासूनच काय आधार होतो ते होतो, म्हणून मी यांची सेवा करतो. 10-20 वर्षापासून ते गाय माझ्याकडं आहे. त्या गायचं पालनपोषण करायचं आम्हाला इतकं सुख समाधान वाटतं की नको असलं. बरं, सुख समाधान त्याच्यापासून का वाटतं? तुमच्या बंगल्याला किंमत देत नाही, पण आम्ही त्याच्या शेण सारवलेल्यावर आम्हाला झोप अगदी आनंदात लागते. म्हणजे त्याच्या शेणापासून जी काय होतं, गवतारापासून काय होतं, त्याचे आम्हाला थोडं अनुभव असल्यामुळं आम्ही ते पालनपोषण त्यांचं करतो. आणि केल्यानंतर काय झालं आहे, हे सरकारने आमच्यावर अन्याय चालवला आहे. हे सरकारला हात जोडून आमचं सांगणं आहे की हे अन्याय आमचा बंद करा आणि ही बैलगाड्या चालू ठेवा. पुण्यात दुसरी गोष्ट, तुम्ही कंपन्याला परवानगी लगेच देताय आणि आमच्या खेळाला मात्र तुम्ही बंदी आणताय. बंदी आणल्यामुळं हे ट्रॅक्टरमुळं मशनीमुळं हे बैल सगळे बंद झाले. बैल बंद झाल्यामुळं सगळेच पाळणारी बंद झाली. म्हणजे तकडं मार्केटलाच ह्याचं मटण चालू ठेवलं तुम्ही आणि इकडलं सगळं बंद पाडलं. मग मार्केट तुमचं चालावं अशी भूमिका आहे का शेतकऱ्याचं? म्हणजे तुम्ही शेतकरी म्हणता बळीराजा, आता बळीराजा म्हणून त्या बळीराजाच्या नरडीवर सुरी जरी दिली तरी त्याला नुसतं बळीराजा म्हणता. तुम्ही बोलण्यातनंच त्या बळीराजाला किंमत देताय, पण तुम्ही असं काय ते तुमच्याकडं त्या बळीराजाला काय जे होईल ते तुम्ही काय देऊ शकत नाही. तर आमचं एक हात जोडून तुम्हाला सांगणं आहे की बाबा ह्या खिलार गायला किंमत द्यावी. काजळी खिलार हे तुम्ही तुमच्या प्रदर्शनात धरताय, धनगरी खिलार हे तुम्ही धरत नाही. बरं, धनगरी खिलार हे आमच्या आवडीचा, तुमच्या आवडीचा, सगळ्याच्याच आवडीचा आहे, पण त्याला तुमच्या सरकारला त्याचा अभ्यास नाही. तुम्ही काजळी खिलार म्हणून ते घोषित करता आणि आमचा धनगरी खिलार हे बाहेर काढता तुम्ही राऊंडमधनं. बरं, आम्हाला धनगरी खिलार ह्यो अगदी काटक जातीचा, तिला ऊन वारा पाऊस हे सगळं सण होतंय, तितकं तुमच्या काजळी खिलारला सण होत नाही. आणि तुम्ही तेच कसं काय तुमच्या राऊंडमध्ये घेता आणि आमच्या हे राऊंडमध्ये जर आमचा कोसा धनगरी खिलार गेला तर त्याचं तुम्ही बाहेर काढता. तुम्ही आमच्या कॅटेगरीत बसत नाही, अमकं होत नाही, तमकं होत नाही, असे सरकारची भूमिका ह्या धनगरी खिलारवर होती. अन्याय, हे अन्याय आमचा एक आम्ही म्हणतोय की आमच्यावरला अन्याय हे दूर करावा आणि हे धनगरी खिलारला सुद्धा तुम्ही मार्केट द्यावं आणि तुमच्या प्रदर्शनात ह्याच्यात आम्हाला घ्यावं, असे एक आमचे हात जोडून तुम्हाला सरकारला एक सांगण्याचे तात्पर्य आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, काय तुम्ही बैलगाड्या शर्यती हे चालू ठेवा. ते एक मग आता ह्या ट्रॅक्टरमुळं बैलजोडी पाळायचंच बंद झाली लोक.
ह्या नादानं तरी बैलजोडी पाळतेली, त्याला कुठंतरी तिची करमणूक होईल, त्याचं पालनपोषण होईल। एक गाय पाळल्यानंतर तिला जर खोंड झाला तर आमच्या परपंचात ते एक मोठा आधार होतो. बाबा तो वयाला आल्यानंतर आपल्याला 10-20 हजाराला इकल, त्यातनं आपल्याला एखाद्या मुलीचं लग्न करू, एखाद्या मुलाचं लग्न करू, आपल्या प्रपंचात काय कमी पडलं तर एखाद्याचं देणं घेणं फिरवू, अशा सगळ्या जी काय गोष्टी असते त्या ती सगळ्या तुम्ही आमच्या बंद पाडत आणल्या। म्हणजे हे सरकार आमच्या म्हणजे बुद्धीला अगदी थोडं ह्याच्यासारखंच व्हायला लागलं या। आम्हाला सरकारचं सगळ्या गोष्टीनं गोड वाटतं, पण खिलार जनावरावलं लक्ष काढल्यामुळं आम्हाला ह्या सरकारचं थोडं तेग येतोय। आज 5-6 वर्ष झालं हे तुमच्याकडं ह्याचा कागदपत्र तयार केले, सगळं केलं, तरी तुम्ही ह्या बैलगाड्या रेसला तुम्ही परवानगी देत नाही। आणि तुम्ही कंपनीचा उद्या एखादा साहेब गटोळं घेऊन थैली घेऊन आला का उद्या लगेच तुम्ही कंपनीला परवानगी देताय, पण ह्या शेतकऱ्याकडनं तुम्हाला काहीच मिळत नाही ना। शेतकऱ्याकडं एवढंच बोलणं नुसतं मिळतंय की बाबा आम्हाला हात जोडून आम्हाला एवढी परवानगी द्या, ह्याच्यापेक्षा तुम्हाला काही मिळू शकत नाही। आणि त्या कंपनी मालकाकडनं तुम्हाला थैल्या येते त्या, त्याच्यामुळं तुम्ही कंपनीला लगेचच परवानगी देताय। मग आज ह्या बैलजोडीला किंवा ह्या खिलार गायाला तुम्ही सांगता की पाळा पाळा, पर आम्ही त्याचा फायदा झालेला इकायचं कुठं? असे काही गोष्टी आम्हाला नडते ते, त्याच्यामुळं आम्ही हे पाळायची काय लोक बंद झाली। आणि आमच्यासारखा एखादा नादेगडी आहे ते म्हणतोय काय असेल ते होईल, पर ह्या गायचं आपण सेवा करायची, आपली आई आणि गाय हे आपण समान धरले, त्याच्यामुळं आम्ही ह्या गायची सेवा अगदी मनापासून करतो। अशा काही गोष्टी असल्यामुळं आम्हाला त्या गायला अगदी सांभाळावे वाटतं, तिला चाराट घालावं वाटतं, शेलका चारा द्यावा वाटतं, पण आमच्याकडे उपलब्धच नाही. पाऊस गेला, पाणी गेला, कुठला घालायचा? मग अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या ते सरकारने दूर करून येते आम्हाला कुठंतरी जवळ घ्यावं आणि आमच्या ह्या खेळाला मान्यता द्यावी एवढेच आम्ही सांगतो. आणि हे गाय पाळायला सगळ्याला प्राधान्य द्यावं, त्या अपेक्षानं गाय पाळतेली सगळी, त्याचं जोपासना करतेली, ते सगळं होऊन जाईल. पण तुम्ही जर ह्याच्यावर बंदी आणली तर काय पाळते ते? त्याला पाळायला त्याचं जर पुढं जर त्याचं जोपासना उपासना होत नसेल तर ते कशाला पाळते ती? काय गरजच नाही पाळायची, असं होऊन बसले ना. तेव्हा सरकारला आमची विनंती आहे की ह्या खिलार गायला डिमांड द्या, त्याला मार्केटात घ्या, त्याला प्रदर्शनात घ्या. त्याच्यापासनं आमच्या शेतकरी धर्माचं एक बायच्या गळ्यात जसं डोरलं असतं तसं शेतकरी धर्माची हे खिलार गाय एक त्यांचं एक ऐवज आहे, असं एक खिलार गायचं वैशिष्ट्य आहे. बरं, खिलार गाय हे सगळ्या गोमतरला घ्या, शेणाला घ्या, त्याच्यापासनं अनेक गोष्टी तुमच्या बंगल्यात झोप लागणार नाही तेवढं त्याच्या शेण गायचं सारवून त्याच्यावर झोपलं तर आम्हाला अगदी आनंद वाटतो की आम्ही बंगल्यात झोपल्यासारखं आम्हाला त्या शेणावर वाटतं. मी इतकं आमचं प्रेम आहे त्या गायवर आणि तुम्ही सगळं हे आमचं बंद करून टाकले. तर हे आमचं सगळ्याला तुम्ही सरकारने अगदी विनंती करून सगळ्याला ह्या खिलार गाया पाळायला, बैलजोडी पाळायला प्राधान्य द्यावं, एवढीच आमची विनंती आहे.